श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ हे असे आहेत की ज्या भक्ताने मनापासून स्वामींची भक्ती केली त्या भक्ताला स्वामी प्रसन्न होत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, फक्त स्वामींची भक्ती जो भक्त करतो त्याची भक्ती स्वामींपर्यंत पोहोचली पाहिजे. मनापासून आणि विश्वासाने केलेली भक्ती ही स्वामी नेहमी स्वीकार करत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, फरक मात्र एवढाच असतो की कधी कधी स्वामींची भक्ती केल्यानंतर स्वामींपर्यंत ती भक्ती पोहोचायला वेळ लागत असतो, तर कधी कधी एखाद्या भक्ताची भक्ती ही स्वामींपर्यंत लगेचच पोहोचत असते. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ हे असे आहेत की ज्या वेळेस एखाद्या भक्ताचा ते हात पकडतात त्यावेळेस मात्र कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या भक्ताला एकटे सोडत नाहीत. कधी कधी रागवून त्या भक्ताने जरी स्वामींची साथ सोडली तरी देखील स्वामी त्या भक्ताला कधीही एकटे सोडत नसतात. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ हे खरोखरच एखाद्या देव एखाद्यावर प्रसन्न होणारे आहेत. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांच्या चरणाशी आलेलं कोणीही मोकळ्या हाताने जात नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, प्रत्येक वेळी प्रत्येक भक्ताचीच परीक्षा घेतली जाते असं नसतं. कधी कधी काही लोकांचं पुण्यकर्म एवढं चांगलं असतं की त्याला श्री स्वामी समर्थ हे लगेचच प्रसन्न होत असतात, परंतु कधी कधी काही भक्तांना परीक्षाही द्यावीच लागत असते. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची ज्यावेळेस तुम्ही मनापासून भक्ती करत असता त्यावेळेस मात्र स्वामी हे नेहमीच प्रसन्न होत असतात. कधी कधी स्वार्थापोटी जर तुम्ही स्वामींची भक्ती करायला लागला असाल तरी देखील ज्या वेळेस तुम्ही निशंक मनाने आणि विश्वासाने स्वामींची भक्ती करायला सुरुवात करता त्यावेळेस मात्र स्वामी त्या भक्ताला अनुभव हे देतच असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, आजचा अनुभव देखील खूपच छान अनुभव आहे आणि हा अनुभव ऐकल्यानंतर तुम्हाला देखील वाटेल की स्वामी का स्वामींसाठी कोणतीही गोष्ट अशक्य नाही, म्हणजे अशक्य ही शक्य करणारे स्वामी आहेत. आणि तुमच्या मनामध्ये हे एक निर्माण होईल की विश्वास की स्वामी असे आहेत की आपल्या भक्ताला कधीही कोणतंही केवढंही मोठं संकट आलं तर त्यातून कशा पद्धतीने बाहेर काढत असतात. आणि आजचा अनुभव हा नेमकी हा जिवंत उदाहरण आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्यावेळेस हा अनुभव तुम्ही ऐकाल त्यावेळेस तुमच्या अंगावर देखील काटे उभे राहतील, कारण आजचा अनुभव हा असाच आहे. आजचा अनुभव हा एका ताईंचा आहे. त्या ताईंचं नाव हे सीमाताई आहे आणि ते बीड जिल्ह्यामध्ये राहणारे आहेत. तर त्या ताई शेती करतात, त्यांचे मिस्टर देखील शेती करतात.
त्यांच्या आयुष्यामध्ये नक्की काय झालं होतं ते आपण त्यांच्याच अनुभवातून ऐकूया. चला तर मग त्या ताई सांगायला सुरुवात करतात. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर माझे नाव सीमा आहे आणि मी बीड जिल्ह्यामध्ये राहणारी रहिवासी आहे. माझ्या आयुष्यामध्ये जसं माझं लग्न झालं तेव्हापासून माझ्या आयुष्यामध्ये अडचणी, आई वडिलांच्या घरी देखील गरीब परिस्थिती होती, त्यामुळे माझं लग्न देखील एका गरीब कुटुंबामध्येच झालं. आणि त्यानंतर अशा अडचणी, सतत अडचणी, कारण पैशाची चणचण, घरामध्ये तनतन, असं म्हणजे ज्यावेळेस एखाद्या घरामध्ये काही अडचणी येत असतात, पैशाची कमतरता जाणवते, त्यावेळेस मात्र त्या घरामध्ये वादावाद हे वाढतच असतात. मित्र आणि मैत्रिणी, आणि नेमकं माझ्या आयुष्यामध्ये देखील हेच चालू होतं. माझ्या आयुष्यामध्ये सतत सतत भांडणं, मिस्टरांच्या घरामध्ये सतत पैशाची चणचण असायची. म्हणजे प्रत्येक वेळी कितीही कष्ट केलं तरी देखील पैसा हा कमीच पडत होता. आणि आमच्या अपेक्षा देखील काही मोठ्या नव्हत्या, परंतु घरामध्ये जे काही गरजेच्या वस्तू आहेत ते त्याच्यासाठीच आमच्या घरामध्ये सतत चणचण असायची. म्हणजे काही एखादी गोष्ट हवी असेल तर त्याच्यासाठी खूप विचार करावा लागायचा. एखादी नवीन साडी जरी घ्यायची म्हटले तरी त्यासाठी विचार करावा लागायचा. आणि त्याचबरोबर घरामध्ये अडचणी एवढ्या होत्या की काही सुचत नव्हतं. खूप घरामध्ये त्रास होत होता, परंतु काही करणार. आणि त्याचबरोबर मला कधीही कोणत्याही देवावरती विश्वास देखील नव्हता. मी काही झालं तरी कोणत्याही देवाची सेवा वगैरे काही करत नव्हती, कारण विश्वासच नव्हता. त्यामुळे कोणत्याही देवाची सेवा वगैरे करणे काहीच नव्हते. आयुष्यामध्ये असं वाटायचं की आयुष्य हे असंच आहे आणि त्याचबरोबर आयुष्यामध्ये जे काही दिवस आलेले आहेत त्याच पद्धतीने जीवन जगायचं. आणि त्यानंतर हळूहळू अशा अडचणी वाढत गेल्या आणि एवढ्या अडचणी वाढत गेल्या की आता काय करावं हे देखील सुचत नव्हतं. आणि एके दिवशी असाच एके दिवशी माझ्या मैत्रिणीचा मला फोन आला आणि फोन आल्यानंतर मैत्रिणीने मला सांगितलं की तू कशी आहेस, तू काय करत आहेस. त्यावेळेस मला आवरलं नाही आणि त्यानंतर माझी जी रिअल परिस्थिती होती मी त्या मैत्रिणीला सांगितलं आणि त्यानंतर मला रडू आवरेना आणि मी खूपच रडायला सुरुवात केली. त्यावेळेस तिने मला सांगितलं की तू तू कोणत्या देवाची सेवा वगैरे करतीस का? तर त्यावेळेस तिने मला सांगितलं की नाही, मी कोणत्याही देवाची सेवा वगैरे काहीही करत नाही आणि त्याचबरोबर मला कोणत्याही देवावरती विश्वास नाही. त्यावेळेस माझ्या मैत्रिणीने मला सांगितलं की तू फक्त स्वामींची सेवा कर, स्वामींचं नामस्मरण कर आणि ज्यावेळेस तू से स्वामींची सेवा करशील त्यावेळेस मात्र तुझ्या आयुष्यामध्ये काही अडचणी ही बघ तू कमी होतील आणि त्यानंतर तुझं आयुष्य सुखा समाधानाचं होईल.
स्वामींची भक्ती केल्यानंतर खरोखरच खूप अनुभव येतात. आणि त्यानंतर माझ्या मैत्रिणीने मला तिला आलेले अनुभव सांगितले आणि त्यावेळेस मला असं वाटू लागलं की खरोखरच स्वामी असतात का, आणि असे अनुभव जे तिला आलेले आहेत, जे तिच्या आयुष्यामध्ये बदल झालेला आहे, तो बदल माझ्या आयुष्यामध्ये होईल का? परंतु काय झालं कोणास ठाऊक, मनामधून ते निघून गेलं. आणि त्यानंतर जसे माझ्या अडचणी होत्या, जसे माझे दिवस होते, नेमकं त्याच पद्धतीने माझे दिवस चालू झाले. आणि त्यानंतर एका दिवशी त्याच मैत्रिणीचा पुन्हा फोन आला आणि फोन आल्यानंतर तिने मला सांगितलं, तू सुरुवात केलीस का नाही स्वामींच्या सेवेला? त्यावेळेस मी तिला काहीही करून मना म्हणजे नाही म्हणू शकली नाही. त्यावेळेस मग तिने मला सांगितलं की तू स्वामींच्या केंद्रामध्ये जा आणि स्वामींच्या केंद्रामध्ये एकदा तरी जा आणि त्यावेळेस तुला जर काही वेगळं वाटलं किंवा जर तुला तिथे विश्वास बसला की स्वामी काहीतरी करतात, त्यावेळेस मात्र तू मला नंतर सांग की तुला काहीतरी वेगळं वाटलं असेल तर तू स्वामींची सेवा करायला सुरुवात कर. मग मला तिचं काहीसं जरा पटलं, कारण स्वतः मी अनुभव घेणार होते. आणि त्यानंतर मी एके दिवशी आमच्या घराच्याच दुसऱ्या घराच्या खूप दूर अंतरावर म्हणजेच दुसऱ्या गावी स्वामींचं केंद्र होतं, मी तेथे गेले. आणि तेथे गेल्यानंतर स्वामींच्या केंद्रामध्ये स्वामींची आरती वगैरे झाली. त्यावेळेस मला खूपच बरं वाटलं, खूप समाधान वाटलं आणि म्हणजे एक पॉझिटिव्हिटी वाटली की तिथे प्रत्येक आणि नेमकं मी ज्या वेळेस गेले होते त्या दिवशीच हा प्रश्न प्रश्न उत्तरांचा दिवस होता. आणि त्यावेळेस तेथे वेगवेगळी लोक आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या अडचणी सांगत होते आणि त्यांच्यावरती त्यांना सेवा देखील देत होत्या. आणि ज्या वेळेस मी ते पाहिलं त्यावेळेस मला देखील असं वाटलं की आपण तर स्वामींची कोणती सेवा वगैरे करत नाही आणि इथे अडचणी जर सांगायच्या म्हटलं तर काय होईल, म्हणजे जी बाकीचे लोक जे सांगत होते तर ते ते देखील स्वामींची सेवा करत होते आणि त्यानंतर त्यांच्या आयुष्यामधील अडचणी सांगत होते. परंतु मी हिंमत केली आणि मी देखील माझ्या आयुष्यामध्ये असणारी प्रत्येक अडचण तेथे मांडली. त्यावेळेस मला सांगितलं की की तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करा आणि त्यानंतर मला अकरा गुरुचरित्राचं पारायण करायला सांगितलं. त्यावेळेस त्यानंतर मी घरी आले. घरी आल्यानंतर मी येताना सर्व सामग्री घेऊन आले होते, म्हणजे गुरुचरित्र ग्रंथ आणला होता, स्वामींचा फोटो आणला होता, माळ जप आणली होती, म्हणजे अशा पद्धतीने जे जे काही लागणार होतं ते सर्व सामग्री मी घरी घेऊन आले होते. आल्यानंतर असं झालं होतं की मी गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केली आणि पारायण देखील चालू केलं. आता शेतकरी म्हटल्यानंतर दिवसभर खूपच कामं करावी लागतात, त्यामुळे मी ठरवलं की आपण सकाळी लवकर उठून गुरुचरित्राचं पारायण करायचं. आणि त्यानंतर मी सकाळी लवकर उठून स आंघोळ वगैरे झाली की म्हणजे ब्रह्ममुहूर्तावरच मी स्वामींच्या पारायणाला सुरुवात करायची आणि खूप बरं वाटायचं. ज्यावेळेस स्वामींचं पारायण होत मी वाचायचे त्यावेळेस मला दिवसभर फ्रेश आणि एक पॉझिटिव्हिटी माझ्या भोवती आहे असं म्हणजे मन अगदी प्रसन्न वाटायचं, खूप बरं वाटायचं. आणि त्यानंतर असं झालं की आमच्या जी घरची विहीर होती, म्हणजे घरच्या शेतामध्ये जी विहीर खांदण्याचं काम चालू होतं, ते ते खूप लोक विहीर खांदण्यासाठी येत होते आणि त्या त्याच्यासाठीच माझे मिस्टर देखील सकाळचं लवकर उठून विहिरीवरती काम करायला जायचे. कारण आमची परिस्थिती म्हणजे गरीब होती आणि पैसे देखील नव्हते, त्यामुळे ते देखील तेथे विहिरीमध्ये जाऊन काम करायचे. कारण एका जरी व्यक्तीने जरी काम केलं तर तेवढ्याच एका व्यक्तीचा पैसे वाचतील म्हणून ते देखील तेथे जाऊन काम करायचे. आणि असंच दररोजचं चाललेलं होतं. विहीर दररोज विहिरीचं काम देखील चाललेलं होतं. माझं स्वामींची पारायण चाललेलं होतं, त्याचबरोबर स्वामींचं नामस्मरण देखील चाललं होतं. आणि स्वामींचे नामस्मरण करत असताना मी म्हणजे स्वामींच्या नावामध्ये, स्वामींच्या मंत्रामध्ये हरवून जायचे. मला खूप आवडायला लागलं स्वामींचं नामस्मरण करायला. आणि त्यानंतर गुरुवारच्या दिवशी मी दररोज पूजा वगैरे मांडायचे आणि एरवी मी स्वामींचं नामस्मरण करायचे. म्हणजे असं दररोज नित्यक्रम चालू होता. आणि यांचं देखील सकाळचं लवकर उठायचं आणि स सर्व कामे आवरून विहिरी विहिरीसाठी म्हणजे विहीर खांदण्यासाठी गड्यांबरोबर तेथे कामाला जायचं. आणि त्यानंतर असेच अकरावा पारायण चाललेलं होतं आणि त्याच दिवशी असं झालं की ते सकाळी लवकर उठले आणि उठल्यानंतर शेतामध्ये निघून गेले. निघून गेल्यानंतर त्यांनी विहिरीचं काम करायला सुरुवात केली आणि त्या दिवशी मला देखील उशीर झाला म्हणजे पारायण वाचण्यासाठी. मग त्या दिवशी सकाळचं लवकर उठून डबा वगैरे सर्व काही केलं आणि त्यानंतर उशीर झाला पारायण वाचण्यासाठी. आणि तिकडे त्यांनी विहिरीचं सका काम चालू केलं आणि विहिरीचं काम चालू करत असताना त्यांना म्हणजे असं विहिरीचं काम खाली चालू होतं, विहीर खणण्याचं काम चालू होतं आणि अचानक काय झालं की त्यांना असं जाणवलं की एका कोपऱ्यातून एक पाल, विहिरीच्या एका बाजूतून एक पाल आली होती आणि ती पाल म्हणजे इकडे ये, असं जसं आपण एखाद्याला डोक्याने खुणवतो की तू इकडे ये, अशा पद्धतीने ती पाल त्यांच्याकडे पाहून त्यांना इकडे ये, इकडे ये अशी बोलत होती, म्हणजे बोलवत होती असं त्यांना वाटलं. आणि त्यानंतर त्यांनी त्या पालीकडे पाहिलं तर ज्यावेळेस त्या पालीकडे पाहिलं तर ती पाल ही पालीच्याच आकाराची होती, परंतु ज्या क्षणाला त्यांनी डोळ्याची पापणी झाकली आणि दुसऱ्या वेळेस तिच्याकडे पाहिलं तर ती पाल थोडीशी मोठी झाल्यागत त्यांना वाटली. आणि त्यानंतर त्यांनी नंतर पापणी, आणि आपण सतत पापणीची उघडझाप ही करतच असतो, आणि त्यानंतर त्यांनी पुन्हा पापणी झाकली तर त्यावेळेस उघडली तर त्यावेळेस त्यांना असं वाटलं की ती पाल अजूनच मोठी झाली आहे. म्हणजे त्यांना असं वाटू लागलं होतं की ती पाल हळूहळू मोठी होत आहे आणि प्रत्येक पापणी गणित पापणीची म्हणजे डोळ्याची उघडझाप होते त्याच क्रियेमध्ये ती पाल मोठी मोठी होत आहे. मग त्यांना एकदम आश्चर्य वाटलं की विहिरीमध्ये ही हे काय नवीनच आहे. आणि त्यावेळेस ते पालीकडे पाहत होते आणि ती पाल सतत त्यांना डोक्याने अशी खुणवत होती की तू इकडे ये, इकडे ये. आणि ज्यावेळेस ते पालीचं आणि यांचं म्हणजे दोघं एकमेकांकडे पाहत होते आणि त्या क्षणाला काय झालं की जे विहिरीवरती एक मोठा दगड होता तो दगड गरंगळत आतमध्ये येत होता, म्हणजे हळूहळू तो सरकत होता आणि इकडे पाल त्यांना बोलवत होती आणि ती दगड नेमका त्यांच्या डोक्यावरूनच डोक्यावरून त्या दिशेने डोक्यावर पडणार अशा दिशेने तो वरून खाली खाली येत होता. आणि मनामध्ये यांच्या काय आलं की हे काय प्रकार आहे की पाल अचानक मोठी मोठी का होत आहे आणि त्या पालीने आकार खूप मोठा घेतला होता. मग त्यावेळेस त्यांना आश्चर्य वाटलं, म्हणून ते ज्यावेळेस त्यांनी पाऊल उचलला आणि उचलला पाऊल आणि त्या पालीच्या दिशेने गेले, ज्यावेळेस त्यांनी एक दोन पावलं उचललं त्या क्षणाला वरून दगड खाली पडला, म्हणजे विहिरीमध्ये दगड तो खाली पडला. आणि जर एक दोन पावलं जर ते पुढे गेले नसते तर तो दगड त्यांच्या डोक्यावरती बरोबर पडला असता. आणि दगड काय लहान नव्हता, दगड खूप मोठा होता, म्हणजे खूप मोठा होता. ज्यावेळेस त्या दगडाच्या खाली एखादा व्यक्ती किंवा कोणीतरी आलं असतं तर त्याचा जागीच चुरा झाला असता, म्हणजे जीव गेला असता. अशा पद्धतीचा तो खूप मोठा दगड होता आणि सर्वांची कामे खाली चालली होती. त्यामुळे जे काही बाकी लोक होती त्यावेळेस त्यावेळेस जेवणाची सुट्टी झाली होती आणि हे काय म्हणाले होते की मी हातपाय धुवून येतो. त्यामुळे सर्व लोक निघून जेवायला एका झाडाखाली जाऊन बसले होते आणि यांचं हातपाय धुवून चाललं होतं. आणि त्याच वेळेस नेमकं त्यांना काहीतरी सुचलं आणि त्यावेळेस त्यांना ती पाल दिसली होती. आणि ज्यावेळेस ते पालेच्या दिशेने ते गेले त्या क्षणाला तो दगड विहिरीमध्ये पडला आणि त्यावेळेस ते त्यांचा जीव वाचला. परंतु त्यांना काय झालं, त्यांचा जो पाठीमागचा पाय होता त्या पायाला जखम झाली होती. म्हणजे पावल पाठीमागचा पावल त्यांनी उचलताना नेमका तो दगड तेथे पडला होता, म्हणजे डोक्याला वगैरे काही नाही, फक्त पायाला लागलं होतं. आणि त्यानंतर त्याच वेळी ज्यावेळेस त्यांचं तिकडं तसं झालं त्यावेळेस मी इकडे पारायणाचा ग्रंथ वाचत होते आणि त्यावेळेसच अचानक वरून पाल खाली माझ्या समोरच पडली. आणि पडल्यानंतर माझ्या मनामध्ये आलं की हे काय आता झालं, म्हणजे ज्यावेळेस मी पारायण वाचत होते त्याच वेळेस नेमकं पाल कसं काय खाली येऊन म्हणजे समोरच माझ्या पडली. त्यावेळेस मला काही सुचलं नाही, परंतु ती पाल मला काहीतरी सांगण्याचा सांगण्याच्या उद्देशाने आल्यागत मला असं वाटलं, परंतु मी देखील खूप घाबरले. आणि त्यानंतर घाबरल्यामुळे काय झालं की म्हणजे पारायण वाचत असताना मी उठले नाही, परंतु तेथेच एकदम शांत झाले आणि त्यानंतर ती पाल तेथून दूर झाली आणि दूर झाल्यानंतर ती पाल तेथून निघून गेली. परंतु त्या क्षणाला ज्यावेळेस माझं पारायण म्हणजे वाचून झालं त्यावेळेस त्या क्षणाला मला फोन आला आणि फोन आल्यानंतर मला सांगितलं की असा असा अपघात झालेला आहे, म्हणजे विहिरीत दगड वरून पडला आहे आणि त्यामुळे त्यांच्या पायाला जखम झाली आहे. त्यावेळेस त्यांना तेथे असणाऱ्या औरंगाबादमध्ये असणाऱ्या एका हॉस्पिटलमध्ये नेलं आणि हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर त्यांच्या पायावरती पट्टी वगैरे करण्यात आली आणि पट्टी केल्यानंतर डॉक्टर देखील म्हणाले की काय झालं आहे. आणि त्यावेळेस डॉक्टरांचं आणि माझं बोलणं झालं. त्यावेळेस तेथे असणाऱ्या लोकांनी सांगितलं की विहिरीमधून विहिरीमध्ये दगड पडला होता. आणि त्यानंतर ज्यावेळेस ते शुद्धी त्यावेळेस ते एकदम म्हणजे घाबरले होते. त्यानंतर रक्तस्राव पायाचा झाला होता, त्यामुळे ते काही बोलण्याच्या अवस्थेत नव्हते. परंतु ज्यावेळेस ते नंतर शा म्हणजे दुखा इंजेक्शन वगैरे दिल्यानंतर दुखणं जरा कमी आलं आणि त्यावेळेस डॉक्टरांनी सांगितलं, म्हणजे त्यांनी सांगित डॉक्टरांनी सांगितलं की बोललं तरी काही प्रॉब्लेम नाही. त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की त्या विहिरीमध्ये मला एका बाजूला एक पाल दिसली आणि ती पाल मला डोक्याने अशी खुणवत होती की तू इकडे ये, म्हणजे अशा पद्धतीने ती खुणवत होती आणि ती पाल माझ्या प्रत्येक पापणी गणिस मोठी मोठी होत गेली. मग त्यावेळेस मला देखील आश्चर्य वाटलं आणि मनामध्ये एक उत्सुकता वाटली की ही पाल मला अशी डोक्याने म्हणजे जसं एखादी एखाद्या व्यक्ती एखाद्याला खुणवत असतो त्या पद्धतीनेच ती पाल मला इकडे इकडे काय म्हणते आहे, म्हणून मी त्या पालीकडे गेलो आणि त्यानंतर अचानकच वरून दगड पडला. म्हणजे ती पाल ही स्वामींच्या रूपामध्ये येऊन मला बोलवत होती, तुझं पारायण चाललं होतं आणि त्यामुळेच तर ती पालीने माझा जीव वाचवला. आणि त्याच क्षणाला इकडे देखील ताई म्हणजे इकडे देखील वरून पाल पडली होती, त्यामुळे विश्वास बसला की नेमकं हे आणि ते म्हणजे पालीनं माझ्या नवऱ्याचा जीव वाचवला हे सांगायला पाल माझ्याजवळ आली होती. म्हणजे हे सर्व काही घडून आलं होतं. ज्यावेळेस इकडे स्वामींचं पारायण चाललं होतं त्यावेळेस म्हणजे केवढं मोठं संकट, आयुष्य संपूर्ण उद्ध्वस्त झालं असतं आणि त्या संकटातून स्वामींनी बाहेर काढलं. आणि हा चमत्कार हा चमत्कार खरोखरच अंगावर काटा आणणार आहे. कारण कधीही तुम्ही कधीही कोणतीही ज्यावेळेस विहिरीमध्ये एखादी घटना घडते त्यावेळेस खूप लोकांचा जीव जात असतो आणि दगड देखील खूप मोठा दगड होता, त्यामुळे आणि दगडाची दिशा देखील नेमकी तीच होती, परंतु त्या पालीने स्वामींनी पालीच्या रूपामध्ये येऊन रक्षण केलं आणि त्यांना एक इशारा केला की तेथून बाजूला ये, म्हणजे इकडे ये, आणि त्या बाजूला त्यांना नेलं आणि त्यानंतर तिथे दगड पडला. म्हणजे हे खरोखरच आश्चर्याची गोष्ट आहे की असं कधी होऊ शकत नाही, परंतु जिथे स्वामींची भक्ती असते, स्वामींचा चमत्कार होत असतो, तेथे खूप काही अशा घटना घडत असतात. आणि ताई सांगतात की ज्या वेळेस स्वामींचा चमत्कार माझ्यावरती होतो, म्हणजे स्वामी ज्या वेळेस प्रसन्न झाले तेव्हापासून मला बारीक मोठे खूप अनुभव येत गेले, परंतु हा अनुभव खूपच भयानक होता आणि मला खूपच विचित्र वाटलं की हा असं घडू शकतं, म्हणजे केवढं मोठं संकट हे, आणि या संकटातून स्वामींनी बाहेर काढलं आणि ते पालेला देखील एवढं समजलं. म्हणजे हे सर्व काही शक्य, म्हणजे हे काही सर्व असंच घडलेलं नव्हतं, तर हे स्वामींच्या कृपेने घडलेलं होतं. स्वामींची सेवा करायला, स्वामींचं पारायण करायला सुरुवात केली, स्वामींचं नामस्मरण करायला सुरुवात केली आणि त्यानंतर स्वामींनी आयुष्यामध्ये एवढ्या मोठ्या संकटातून अलगद बाहेर काढलं. आणि त्यानंतर पायाला देखील मलमपट्टी वगैरे केली आणि एक दोन दिवस डॉक्टरांनी ठेवलं. डॉक्टर देखील म्हणाले की असे खूप पेशंट माझ्याकडे आले की ज्यांना विहिरीमध्ये अपघात झाला, परंतु त्यातील सर्वच पेशंट हे दगावलेले होते आणि एवढाच पेशंट असा आहे की त्या पेशंटला काहीही म्हणजे लागलं नाही किंवा म्हणजे खूप त्रास झालेला नाही. जे काही लागलं ते किरकोळ होतं, रक्त वगैरे गेलं परंतु ते किरकोळ होतं, कारण वरून दगड पडला आणि त्यानंतर पायाला लागणं हे काही साधी गोष्ट नाही. त्यासाठी ईश्वराचा चमत्कार, ईश्वराची भक्ती हेच हे सर्व काही घडवून आणू शकते. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये सर्व काही शक्य असतंच असं नसतं, परंतु जर ईश्वराची साथ असेल, अडचणी तर येतच असतात. अडचणी, दुःख, संकटे ही आनंद एक आयुष्याचा भाग आहे. कारण आयुष्यामध्ये आपण आपल्या बरोबर आलेलं असतं. जिथे दुःख आहे तिथे सुख आहे, सुख असलं की आनंद आहे, आनंद असला की संकटे आहेत, अडचणी आहेत, समाधान आहे. म्हणजे हे सर्व आयुष्याचा एक भाग आहे. परंतु त्यामध्ये जर ईश्वराची साथ असेल तर त्या अडचणीतून, त्या संकटातून ईश्वर हे नेहमीच बाहेर काढत असतात आणि तिथे कोणतेही चमत्कार होत असतात. कधी कधी विश्वास सुद्धा बसणार नाही. आता तुम्हीच विचार करा मित्र आणि मैत्रिणींनो, कधी कोणाला पालेनं काही खुणवलेलं किंवा कुठं काही ऐकलंय का? परंतु जिथे स्वामी आहे तिथे काहीही अशक्य नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, जिथे ईश्वराची भक्ती आणि ईश्वराची शक्ती आहे तिथे काहीही होऊ शकतं, काहीही होऊ शकतं आणि तिथून ईश्वर त्या भक्ताला अलगद बाहेर काढतात. मित्र आणि मैत्रिणींनो, ईश्वराची भक्ती करणं हे मात्र आयुष्यामध्ये खूप गरजेचं आहे आणि त्यानंतर आयुष्यामध्ये सर्व काही अशक्य काहीच राहत नाही, सर्व काही शक्य होऊन जातं. त्यानंतर विहिरीचं काम देखील पुन्हा चालू झालं आणि त्यांची तब्येतीत लगेच ल-, लवकरात लवकर सुधार आला, कारण पायाला किरकोळ जखम झाली होती. त्यानंतर दोन चार दिवसानंतर ते देखील बरे झाले, परंतु त्यांनी लवकरच काही विहिरीत काम करायला सुरुवात केली नाही. काही दिवस आराम केला, परंतु विहिरीला खूप पाणी लागलं म्हणजे आणि त्यानंतर शेतीमध्ये देखील खूप फायदा होत गेला. म्हणजे प्रत्येक पीक केलेलं त्यानंतर त्याचा फायदा झाला किंवा चांगली पिकं येऊ लागली आणि तिथून पुढे आमची परिस्थिती सुधारत गेली. आणि ज्यावेळेस आम्ही जोडधंदा म्हणजे जनावरं वगैरे पाळले त्यामध्ये देखील फायदा होत गेला आणि परिस्थिती ही चांगल्या पद्धतीने सुधारत गेली. आणि हे सर्व आणि सर्व फक्त स्वामींच्या कृपेने झाले. स्वामींनीच प्रत्येक चांगली दिशा दाखवली आणि त्या प्रत्येक प्रत्येक जे काही कर्म करून घेतलं ते देखील चांगलेच कर्म करून घेतले आणि आयुष्यामध्ये प्रत्येक प्रयत्नाला यश देत गेले आणि त्यामुळे आमची परिस्थिती देखील सुधारत गेली. आता जशा पूर्वी अडचणी होत्या, दुःख होती, आता ती अडचणी म्हणजे पैशाची चणचण आणि ज्यावेळेस घरामध्ये पैशाची चणचण असते त्यावेळेस मात्र अडचणी म्हणजे भांडणं, वादावाद ही होत असतात. आता ते सर्व काही बंद झालं होतं, कारण आता सर्व काही न मागताच घरामध्ये येत होतं. त्यामुळे कधीच कोणत्या गोष्टीचा वादावाद करण्याची ही गरज नव्हती. आता सर्वत्र आनंदी आनंद झालेला होता, कोणत्याच पद्धतीच्या अडचणी नव्हत्या आणि परिस्थितीमध्ये खूप सुधार खूप सुधार होत गेला. म्हणजे जे काही आम्ही करेल त्यामध्ये यश येत गेलं प्रत्येक गोष्टीमध्ये आणि विहिरीला देखील पाणी भरपूर लागलं. मग तेव्हापासून आमच्यावर पुन्हा कोणतंच संकट आलं नाही. त्यानंतर बारीक मोठ्या स्वामींचे अनुभव येत गेले, परंतु जे हा अनुभव होता हा खरोखरच अंगावर काटे आणणारा अनुभव होता. आणि स्वामींची सेवा करायला सुरुवात केली आणि त्यानंतर एवढं मोठं संकट आलं, त्या संकटातून स्वामींनी बाहेर काढलं. त्यानंतर आयुष्यात सर्व काही चांगलंच होत गेलं. त्यानंतर कधीच पुन्हा आयुष्यामध्ये वाईट काहीच घडलं नाही. आणि त्यानंतर प्रत्येक वेळी लहान मोठे स्वामींचे अनुभव येत गेले.
हाच माझा अनुभव खूप मोठा होता. आयुष्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही एखाद्या ईश्वराला आपली भक्ती ईश्वराची भक्ती करता त्यावेळेस मात्र तो ईश्वर तुमचं सदैव रक्षण करत असतात. कारण ज्या वेळेस तुम्ही तुमचं संपूर्ण आयुष्य त्या ईश्वराच्या चरणाशी अर्पण करता त्यावेळेस त्या ईश्वराला देखील एक ईश्वराचं देखील एक कर्तव्य बनतं की ते त्या भक्ताचं संपूर्ण रक्षण करत असतात, त्यांच्या कुटुंबाचं एक संरक्षण करत असतात. आणि हेच आपल्याला हवं असतं की आपण एखाद्यासाठी नेहमी भक्ती करावी, एखाद्या देवाची नेहमी भक्ती करावी. आणि ज्यावेळेस तुम्ही निशंक मनाने, निर्भय मनाने ज्यावेळेस भक्ती करत असता त्यावेळेस मात्र ईश्वर कधीही त्या भक्ताची साथ सोडत नाहीत. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये अडचणी, दुःख, संकटेही येतच राहणार आहेत, परंतु त्या संकटातून, त्या अडचणीतून बाहेर निघण्याचा मार्ग ही ईश्वर भक्ती आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्या भक्ताने ईश्वराची निवड केली आणि ईश्वराची भक्ती करायला सुरुवात केली त्या भक्ताच्या आयुष्यामध्ये खूप कमी प्रमाणात अडचणी, दुःख येत असतात आणि आलीच तरी त्यातून स्वामी हे नेहमीच अलगद बाहेर काढत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये तुम्ही किती कमावता किंवा तुमच्याकडे किती इस्टेट आहे हे महत्त्वाचं नाही, तर महत्त्वाचं हे आहे की तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये किती सुखी आहात, किती समाधानी आहात, तुम्ही आयुष्यामध्ये किती ईश्वराची सेवा करता. कारण आयुष्य जगत असताना कधी कोणी किती श्रीमंत होईल हे कोणीही अनुमान लावू शकत नाही किंवा कितीही श्रीमंत असणारा व्यक्ती कधी गरीब होईल हे कधीही कोणीही सांगू शकत नाही. त्यामुळे नेहमी आयुष्यामध्ये प्रामाणिकपणे कष्ट करणे आणि ईश्वराची भक्ती करणे हे देखील महत्त्वाचे आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, ईश्वराची भक्ती करणे म्हणजेच नुसतं ईश्वराची भक्ती करणे नसतं, तर त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये जे काही आपली झुंज आहे, जी काही आपल्या आयुष्यासाठी लागणाऱ्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, मूलभूत गरजा आहेत, त्यासाठी प्रयत्न करणे हे देखील खूपच महत्त्वाचे आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, ईश्वराची भक्ती आणि त्याचबरोबर प्रयत्नांची साथ असेल आणि प्रामाणिकपणे कष्ट असेल तर तो व्यक्ती नेहमी यशस्वी होत असतो. त्याला यशस्वी होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये कितीही अडचणी आल्या परंतु ईश्वराची साथ जर नाही सोडली तर त्यावेळेस मात्र तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये यशस्वी झाला म्हणूनच समजा. मित्र आणि मैत्रिणींनो, काहीही झालं, तुमच्यावर कितीही संकट आलं, कितीही दुःख असलं, तुमची कितीही परीक्षा घेत असली, जेवढं दुःख वाढेल, जेवढी संकटे वाढतील तेवढंच ईश्वराचं नामस्मरण, ईश्वराची सेवा जास्त करायची आहे. जास्त वेळ ईश्वराला द्यायचा आहे. म्हणजे जास्त वेळ म्हणजे तुम्ही फक्त काही काम धंदा करायचा नाही आणि नुसतं ईश्वराचं नामस्मरण करत बसायचं असं नसतं, तर तुम्ही काम करत करत सुद्धा ईश्वराचं नामस्मरण करायचं आहे. मग तुम्ही जे कोणतंही काम करत असताना, प्रवास करत असताना, काम करत असताना, ज्यावेळेस तुमच्या हाताचं काम चाललेलं असतं त्यावेळेस तुम्ही मनामध्ये, तोंडामध्ये फक्त ईश्वराचं नामस्मरण करायचं आहे. जेवढं दुःख तेवढं जास्त नामस्मरण करायचं आहे. मग त्यावेळेस तुम्हाला स्वतःला अनुभव येईल की त्यातून काय नक्की तुम्ही प्राप्त केलं आहे हे तुम्ही स्वतः अनुभवाल. त्यामुळे नेहमी आयुष्यामध्ये प्रयत्नाची साथ आणि ईश्वराची भक्ती ही कधीही सोडायची नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला या ताईंचा, सीमाताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि त्यानंतर जरी तुम्हाला एखादा स्वामींचा अनुभव आलेला असेल तर तो नक्कीच माझ्याबरोबर शेअर करायचा आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. आणि त्यानंतर पुन्हा भेटूया अशाच एका स्वामींच्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आशा करते की तुम्ही तुमचा आलेला स्वामींचा अनुभव माझ्याबरोबर नक्कीच शेअर कराल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.